नमस्कार मंडळी, सतरा जुलै वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे आषाढी. ही सर्व चोवीस एकादशीपेक्षा मोठी म्हटली जाते. या एकादशी सर्व तेहतीस कोटी देवतांचे तेज एकटवलेले असतात, म्हणून या दिवशी व्रत केल्याने चोवीस एकादशीचे पुण्यफळ प्राप्त होत असते. म्हणून या दिवशी सर्व भाविक स्त्रिया, मुले मुली या एकादशी व्रत करत असतात. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये या आषाढी एकादशीला सर्वात मोठी आणि श्रेष्ठ म्हटले गेलेले आहेत. या दिवशी सर्व सृष्टीचे पालन करता श्रीहरी विष्णू व माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. या दिवशी जप व गरीब व्यक्तींना दानधर्म केल्याने याचे शंभर पटीने फळ प्राप्त होत असते. हे वस्तू जी आहे ही दान केल्याने आपल्याला प्रखर पितृदोष लागत नाही. आषाढी देवउठणी एकादशीपर्यंत श्रीहरी विष्णू योगनिद्रेमध्ये जात असतात, झोपलेले असतात. श्रीहरी विष्णू श्रीसागरात शयन करत असतात, म्हणून याला चातुर्मास असे म्हटले जाते. चार महिन्यामध्ये श्रीहरी विष्णूची सेवा व उपासना केल्याने आपल्याला तीन फट आणि शंभर फट फळ मिळत असते. म्हणून या चार महिन्यात भरपूर सेवा उपासना केली जाणार आहे. या चार महिन्यात कोणतेही शुभ कार्य करत नाहीत, जसे की लग्न कार्य, विवाह असेल, वास्तुशांती असेल, हे कार्य केले जात नाही. माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूची सेवा केल्याने जे आपण उपाय करत असतो त्या उपायाचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होत असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावशाली एक उपाय सांगणार आहे. सकाळीच आपल्याला या झाडाचे एक पान घरामध्ये घेऊन यायचे आहे. हे पान घरात आणल्याने घरातील वास्तुदोष, संकट, विघ्न दूर होतात. आपल्या जीवनातील कठीणातील कठीण इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. असा अत्यंत प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, आपल्याला शक्यतो एकादशी मोठी आहे, सर्वात वर्षातून मोठी एकादशी आहे. या एकादशीला ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठायचं आहे. उंबरवट्यावर हळदीचं आणि गंगाजलचं पाणी तयार करायचं आहे आणि हे पाणी आपल्याला उंबरवट्यावर शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर रांगोळी काढायची आहे, हळदीचं लेपन द्यायचं आहे, सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे, तुळशी माताला कच्चे दूध आणि गाईचे कच्चे दूध आणि जे उसाचा रस आहे तो अर्पण करायचा आहे. तर पहा, या दिवशी शक्यतो पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र आवर्जून घालावे, कारण श्रीहरी विष्णू यांना पिवळा रंग अत्यंत प्रिय आहे. त्याच पद्धतीने लाल जो रंग आहे तो माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तुम्ही दोन्ही तुम्ही दोन्हीतून कोणत्याही रंगाची साडी परिधान करू शकता. चुकूनही या दिवशी काळा आणि निळ्या रंगाचे जे वस्त्र आहे, साडी आहे ती परिधान करू नये, कारण हे रंग पूजेमध्ये वर्ज्य मानले गेलेले आहेत. हे खूप अशुभ रंग मानले जाते, यामुळे नकारात्मकता वाढत असते. आणि त्यानंतर देवघरामध्ये आसन टाकायचं आहे समोर आणि देवाची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आपले जे कुलदेव आहेत त्यांचे नामस्मरण पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बाळकृष्ण आहे किंवा श्रीहरी विष्णू यांची मूर्ती आहे तर तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर त्यांना हळद कुंकू त्याचबरोबर तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहे. इथे तुम्हाला खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, त्यामध्ये तुळशीचं पान टाकायचं आहे व काळ्या रंगाच्या तुळशीचा जो बुका असतो तो आवर्जून देवाला आवर्जून या दिवशी लावावा, देवाला आवर्जून या दिवशी लावावा. व त्याचबरोबर तुळशीच्या मंजुळा असेल असे देठ तुम्हाला तोडून किंवा आदल्या दिवशी म्हणजे आज तोडून ठेवायचे आहे, पानासकट मंजुळा तोडून ठेवायच्या आहेत. आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी घरातील सर्व सदस्यांनी मंजुळा आणि जे पानं आहे तुळशीचे ते श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचे आहेत आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे. आपल्या वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की तुळशीच्या जर पान आपण अर्पण केलं, आपल्या मनातील काही इच्छा बोलली श्रीकृष्ण बाळ यांना, तर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत असतात. हे अशी शुद्ध आणि पवित्र महिन्यामध्ये आपण काही उपाय करत असतो तर आपल्या घरातील वातावरण शुद्ध होत असते. आणि त्यानंतर पहा आपल्याला एक कलश भरून घ्यायचा आहे, शुद्ध पाण्याचा घ्यायचा आहे. पिण्याचं पाणी जिथे आपण ठेवलेलं आहे तर पिण्याचे पाणी इथे आपल्याला एक कलश भरून घ्यायचा आहे. त्यानंतर या कलशामध्ये साखर टाकायची आहे, गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, कच्चे गाईचे दूध इथे टाकायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे. आणि हे जे जल आहे हे आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली वृक्षाला मुळ्यांना अर्पण करायचं आहे, तिथे तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा उपाय करताना तुम्हाला तिथले एक पान तोडून आणायचे आहे. तर पहा एकादशीच्या दिवशी तुळशीला किंवा कोणत्याही झाडांना हात लावू नये असं म्हटले जाते, कारण याचे दोष लागत असतात. त्यामुळे आदल्या दिवशी तुम्हाला हे पान तोडून आणायचं आहे किंवा तुम्ही तिथे गेल्यानंतर जे खाली पडलेले पान आहे ते आणू शकता. त्यानंतर हे पान घरामध्ये आणायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जल आहे, शुद्ध जल आहे त्याने स्वच्छ करून घ्यायचं आहे. घरामध्ये चंदन आहे किंवा हळद आहे या दोन्हीमधून एकच मिक्स करायचा आहे गंगाजलमध्ये आणि याने तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे त्या पानावर लिहायची आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, त्यावर अक्षता टाकायच्या आहेत आणि हे पान त्यावर ठेवायचं आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम याचं तीन वेळा पठण करायचं आहे किंवा श्रवण तुम्ही करू शकता किंवा तुम्ही यूट्यूबवर लावून तुम्ही म्हणू शकता.
त्यानंतर श्रीकृष्ण बाळ आहे त्यांची आरती म्हणायची आहे, गणपतीची आरती म्हणायची आहे सर्वात प्रथम आणि त्यानंतर श्रीकृष्ण बाळ यांची आरती म्हणायची आहे, माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे. त्यानंतर विठ्ठल रुक्माईची आरती तुम्हाला म्हणायची आहे आणि त्यानंतर श्री कृष्णदेवाय नमः, श्री विष्णुदेवाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा एक जपमाळ करायचा आहे. त्यानंतर श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा एक जपमाळ करायचा आहे. अशा पद्धतीने विधिवत पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपले जे कुलदेवता आहेत तर त्यांची एक जपमाळ करायची आहे. म्हणजेच काय तर या संपूर्ण व्रताचं पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. असं म्हटलं जाते की देवाची सेवा के करण्या अगोदर, असं वास्तुशास्त्रात म्हटलं गेलेलं आहे की देवाची सेवा करण्या अगोदर आपल्या कुलदेवताची कुलदेवतेची सेवा आवर्जून करावी, कारण आपण जे उपासना व्रत करत असतो त्याचं पूर्ण शंभर पटीने.